मित्रांनो, कोको कोला जे आपण आज थंड पेय म्हणून पितोय त्याची सुरुवात एक औषध म्हणून झाली होती हे तुम्हाला माहीत आहे का? 1886 साली अमेरिकेमध्ये JohnPemberton नावाचा एक फार्मासिस्ट होता. त्याला एक असं औषध बनवायचं होतं ज्यामुळे त्याचं डोकेदुखी आणि त्याचा मानसिक तणाव दूर होईल. त्यासाठी त्याने कोका लीव्ज म्हणजे ज्यामध्ये कोकेन्स असतात आणि कोला नट्स ज्यामध्ये कॉफिन्स असतात या दोघांना एकत्रित करून एक मिश्रण तयार केलं आणि या औषधाचं नाव त्यांनी पेबरटॉन फ्रेंच वाईन कोका म्हणून ठेवलं. आणि या औषधामध्ये अल्कोहोलसुद्धा होतं, पण पुढे जाऊन अमेरिकेच्या काही राज्यामध्ये अल्कोहोलवरती बॅन आणला. त्यामुळे त्यांनी या औषधामध्ये थंड पाणी ॲड केलं आणि त्याचं नाव कोको कोला ठेवलं. पण गंमत अशी झाली की लोकांना या औषधाची चव प्रचंड आवडली आणि ते एक ड्रिंक म्हणून या औषधाला पिऊ लागले होते. पुढे जाऊन कंपनीने सुद्धा कस्टमरची सायकोलॉजी समजून घेतली आणि या ड्रिंकमधून त्यांनी औषधाचं प्रमाण कमी केलं. पुढे जाऊन त्यांनी कोकिनसुद्धा काढून टाकले आणि पूर्ण त्यांचा फोकस एक सॉफ्ट ड्रिंक बनवण्यामध्ये गेला आणि असाच कोको कोलाचा शोध लागला. मित्रांनो, आज कोको कोला ही कंपनी जगातील मोठ्या ब्रँडपैकी एक आहे. आणि मित्रांनो, अशाच भन्नाट माहितीसाठी चॅनलला फॉलो नक्की करा.